परत एकदा कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातलं वातावरण खराब करण्याचं काम ह्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून होत आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण झालेले प्रकार बघितलेले आहेत. बाळेकुंद्रीमध्ये एका सामाजिक मुद्द्याला भाषिक रंग देऊन तिथं महाराष्ट्र एकीकरण समितीने मराठी माणसांना त्याच्यामध्ये ओढून त्या पूर्ण राज्यातलं, कर्नाटक आणि महाराष्ट्रातलं दोन्ही राज्यातल्या सीमेवरचं वातावरण खराब करण्याचं काम त्या ठिकाणी चाललं होतं. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये चित्रदुर्गामध्ये बसवर हल्ला झाला, त्याला उत्तर म्हणून महाराष्ट्रातून त्या ठिकाणी बसेसवर हल्ला होत आहे. हे सगळं थांबावं म्हणून बेळगाव आणि कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी संयुक्त बैठक घेऊन वातावरण शांत करून परत परिवहन सेवा पूर्ववत केली होती, नॉर्मल केली होती. हे सगळं नॉर्मल असताना परत काल गुलबर्ग्यामध्ये महाराष्ट्राच्या बसला लाल पिवळा रंग फासून त्या ठिकाणी त्या कंडक्टरला सुद्धा लाल पिवळा रंग फासण्यात आलेला आहे, लाल पिवळा झेंडा लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याचं उत्तर म्हणून मग शिवसेनेनं परत गांधीगिरीनं त्यांना उत्तर दिलेलं आहे. हे सगळं परत वाढायचं नसेल तर हे सुरुवात करणाऱ्या त्या गुलबर्ग्यामधल्या बेरोजगारांना त्या ठिकाणी शासन करणं गरजेचं आहे, त्यांच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला वातावरण शांत असताना असं काहीतरी करायचं आणि जाणून बुजून महाराष्ट्र एकीकरण समितीला आणि मराठी माणसांना याच्यात ओढायचं आणि आम्ही काहीतरी प्रतिक्रिया दिली की उलटे गुन्हे आमच्यावरच घालायचं, या पद्धतीचं जे चालू असताना आम्ही DC साहेबांना निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे, हे जर इथंच थांबला नाही तर नाईलाज असतो आम्हाला परत याच्यात उडी घ्यावी लागेल, परत तुम्ही आमच्यावरच केसेस घालणार आहे. त्यामुळे याचं जे मूळ आहे हे वातावरण खराब करणाऱ्या संघटनांवर तुम्ही कडक कारवाई करा, जेणेकरून असे प्रकार घडणार नाहीत अशी विनंती केलेली आहे. याचा विचार करून त्यांनी त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि असंच चालत राहिलं तर परत महाराष्ट्रातनं प्रतिक्रिया येणार आणि परत मराठी माणसांना ओढलं तर आम्हाला नाईलाज असतो त्याच्यात उडी घ्यावी लागणार, एवढंच.
साहेब, आता
मुळात बघतच नाही, त्याच्याकडे बघण्याची काही गरज नाही असं आम्हाला वाटतंय. कर्नाटक बंद कशासाठी? कर्नाटक बंदसाठी काय तर कारण हवं ना. विनाकारण पूर्ण राज्याला तुम्ही वेठीस धरालाय तर किती गांभीर्याने त्याचा विचार करावा हे कर्नाटकातली जनता ठरवेल. आम्हाला मुळातच त्याच्याशी काही देणे घेणे नाही, त्यामुळे आम्ही याचा अजिबात विचार करणार नाही. मराठी माणसं आपला सर्व जो व्यवहार आहे तो नॉर्मल ठेवतील आणि आम्ही त्याच्याकडे अजिबात लक्ष देणार नाही.
बस सेवा पुन्हा
मंत्र्यांनी खरं तर याच्यात लक्ष घालून दोन्ही राज्यातलं वातावरण शांत करायचा प्रयत्न करायचा होता. या उलट दोन्ही राज्यातले मंत्री एकामेकावर आरोप प्रत्यारोप करून वातावरण दूषित करण्याचं काम करतायत. मी ज्या वेळेला हा एक सामाजिक मुद्दा याला भाषिक रंग देऊ नका म्हणून प्रतिक्रिया दिली त्यावेळेला उलटा माझ्यावरच गुन्हा घालण्यात आला. त्याबरोबर डीसीने एक विधायक पाऊल उचललं होतं. मंत्र्यांच्या आमंत्रणाची वाट न बघता स्वतःहून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना कोल्हापूरच्या भेट घेऊन ही बस सेवा पूर्ववत केली होती. त्याचा तरी विचार करून प्रत्येकाने शांतता राखणं गरजेचं आहे. राज्यात शांतता बिघडणं हे कुणालाही नको आहे, पण विनाकारण असं होत असेल तर मग आमचा सुद्धा नाईलाज होतोय. समितीचा संबंध नसताना तुम्ही जाणून बुजून याच्यात मग मराठी माणसांना ओढता, मग ते अनधिकृत झेंडा तुम्ही तिथे घेऊन फिरता, मग आम्हाला नाईलाज होतोय. त्यामुळं मंत्र्यांनी सुद्धा दोन्ही राज्यातल्या याचा विचार करून याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढणं गरजेचं आहे. केंद्रानं 3-3 लोकांची जी समिती केली होती ती त्याचं काम तसंच राहिलेलं आहे. ते कुठंतरी पुढे नेऊन एक समन्वय समिती त्या ठिकाणी स्थापन करून दोन्ही राज्यातली शांतता कायम राहील याच्यासाठी केंद्रानं पावलं उचलणं गरजेचं आहे.
सीमा भागाचे जे काही लोक तिथल्या
निवेदन आम्ही त्यासाठीच दिलेलं आहे ना, हे वातावरण परत खराब होऊ नये आणि बस सेवा.